सांगली जिल्ह्यातल्या जतमध्ये असणाऱ्या राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचं नाव अचानक मध्यरात्री बदललं गेलं. म्हणजे नेमकं सांगायचं तर रात्री शांतपणे कोणालाही न सांगता कारखान्याच्या प्रवेशद्वारावर असलेला फलकच बदलून टाकण्यात आला. आधी जिथं मोठ्या अक्षरात राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना असं लिहिलं होतं, तिथं आता लिहिलंय राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना. सकाळी लोक उठले, कारखान्याच्या गेटवर गेले आणि थेट थक्क झाले, कारण कोणाच्या आदेशाशिवाय, कोणाच्या परवानगीशिवाय हा फलक कसा काय बदलला हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. आता या घटनेनंतर संपूर्ण जत तालुका गोंधळलेला आहे, कारण हा साधा बोर्ड नाहीये, हा बोर्ड म्हणजे एक प्रतीक आहे. सत्ता कोणाची, मालकी कोणाची आणि प्रभाव कोणाचा हे दाखवणारा एक मोठा राजकीय संकेत. गेल्या काही दिवसांपासून भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते jayant Patil यांच्यावर सतत टीका करत होते. पडळकर म्हणत होते की jayant Patil यांना जतच्या शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनी कारखाना सभासदांना द्यावा, नाहीतर मी हा कारखाना सुरू होऊ देणार नाही, धुराडे पेटू देणार नाही. म्हणजे थेट संघर्षाचा इशारा त्यांनी दिला होता. आणि आता अगदी काही दिवसातच कारखान्याचं नावच बदललं गेलं. त्यामुळे लोक म्हणायला लागले की हा फलक बदलण्यामागं नेमकं कोणाचा हात आहे, पडळकरांचा इशारा आणि घटना यामध्ये काही संबंध आहे का? कारण सगळं याच वेळेत झालंय. पडळकरांच्या वक्तव्यानंतरच रात्रीतून फलक बदलतो म्हणजे हा योगायोग तर वाटत नाहीये हे नक्की. पण आधी हे समजून घेऊया की हा कारखाना आहे तरी कोणाचा आणि यामागचं खऱ्या अर्थानं राजकारण काय आहे. तर राजारामबापू साखर कारखाना हा jayant Patil यांच्या नेतृत्वाखालील गटाकडे आहे. हा जत तालुक्यातील महत्त्वाचा साखर उद्योग आहे. हजारो शेतकरी सभासद आहेत, ऊस पुरवतात, कारखान्यावर त्यांचं उपजीविकेचं गणित चालतं. या साखर कारखान्याच्या नावावर जत तालुक्यात राजकीय पकड मानली जाते. सहकारी साखर कारखाने म्हणजे महाराष्ट्रात फक्त उद्योग नाहीयेत तर राजकीय ताकदीची केंद्र आहेत. अनेक नेत्यांचं राजकारण इथूनच सुरू झालंय. त्यामुळं या कारखान्याचं नाव, त्याचं नियंत्रण आणि त्याच्या व्यवस्थापनावर कोणाचं प्रभुत्व आहे हे राजकीय दृष्टीनं खूप महत्त्वाचं ठरतं. आता गोपीचंद पडळकर यांची भूमिका थोडक्यात सांगायची तर ते म्हणतात की हा कारखाना पुन्हा सभासदांच्या मालकीचा व्हायला हवा. सध्या तो jayant Patil यांच्या नियंत्रणात आहे, पण सभासदांना योग्य प्रतिनिधित्व नाहीये आणि निर्णय त्यांच्याशी न विचारता घेतले जातात असा आरोप पडळकरांकडून सतत केला जातो. पडळकरांनी अगदी स्पष्ट सांगितलं होतं की जोपर्यंत हा कारखाना सभासदांना परत दिला जात नाही तोपर्यंत हा सुरू होऊ देणार नाही. म्हणजे थेट jayant Patil यांना चॅलेंजच दिलं गेलं होतं. आणि हे राजकीय वक्तव्य झाल्यानंतर काही दिवसातच फलक बदलला म्हणजे प्रकरण सरळ राजकीय रंग घेतंय. आता प्रश्न असा निर्माण झालाय की हे नाव बदलण्यामागं उद्देश काय होता? कारण सहकारी कारखान्यांचं नाव बदलायचं असेल तर ती एक अधिकृत प्रक्रिया आहे. सभासदांची विशेष सभा बोलवावी लागते, प्रस्ताव पास करावा लागतो, मान्यता घ्यावी लागते. ही सगळी प्रक्रिया महिनो महिने चालते. पण इथं असं काहीच झालं नाहीये.
कोणतीही घोषणा नाहीये, कोणतीही बैठक नाही, फक्त एका रात्रीत बोर्ड बदलला गेला. म्हणजे ही घटना बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळंच आता हा विषय फक्त स्थानिक न राहता राज्यभर चर्चेत आलाय. लोकांमध्ये प्रश्न उठतोय की हा फलक कोणी लावला, राजकीय दबावाखाली लावला का, कारखान्याचं नाव वापरून कोण आपली सत्ता दाखवतोय? काही जण म्हणतायत की हा jayant patil यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे, तर काही जण म्हणतायत की हा एक प्रकारचा संदेश आहे, जत तालुक्यात नवीन सत्ता संतुलन निर्माण होतोय. पण खरं तर या सगळ्या प्रकरणात सगळ्यात मोठं नुकसान मात्र शेतकऱ्यांचंच होतंय, कारण जेव्हा अशा वादात कारखान्याचं नाव, नियंत्रण, व्यवस्थापन हे राजकीय खेळात ओढलं जातं तेव्हा शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशांवर, त्यांच्या गाळपावर, त्यांच्या हितावर थेट परिणाम होतो. आता कारखाना सुरू व्हायचा आहे, पण padalkar म्हणतात की सुरू होऊ देणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांची हंगामाची तयारी, ऊसाचे दर, वाहतूक हे सगळं अडचणीत येऊ शकतं. त्यामुळं या घटनेनंतर जतमधील वातावरण पूर्णपणे राजकीय झालंय. भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटामधला संघर्ष आता साखर कारखान्याच्या पातळीवर आलाय. स्थानिक प्रशासनालाही आता कारवाई करावी लागेल, कारण बोर्ड बदलणं म्हणजे कायदेशीर दृष्ट्या तोडफोड मानली जाऊ शकते. चौकशी सुरू झालेली आहे, पण अजूनही कोणी जबाबदारी स्वीकारलेली नाही. या सगळ्याचा अर्थ असा आहे की हे प्रकरण फक्त एक नाव बदललं एवढंच नाहीये, तर हे एका मोठ्या राजकीय संघर्षाचं द्योतक आहे. जत सारख्या भागात जिथं सहकारी संस्था म्हणजेच लोकशाहीचं प्रतीक मानलं जातं, तिथं राजकारणाने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. padalkar आणि jayant patil यांच्यातला हा संघर्ष आता अधिकच तीव्र होईल असं स्पष्ट दिसतं. एकीकडे padalkar सभासदांसाठी लढा देतोय असा संदेश देतायत, तर दुसरीकडे jayant patil हे राजकीय हेतूने बदनाम करण्याचा आरोप करतायत. आता बघायचं हे आहे की प्रशासन या प्रकरणात काय पाऊल उचलतं आणि खऱ्या अर्थानं फलक बदलणाऱ्यांपर्यंत पोहोचतं का. पण जोपर्यंत चौकशी संपत नाही तोपर्यंत जतमध्ये या फलकाभोवतीचं राजकारण फिरणार हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? हा फलक बदलण्यामागं खरंच पडळकरांचा हात असेल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.